सगळ्यात अगोदर तर अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण रस आणि दुपडी हा बेत करणार आहोत. खूप जणांना काय होतं की रस बरोबर पुरी खायची असते, पण तळलेलं कोणी खात नाही, त्यामुळे पुरी करण्याचे खूप लोक टाळतात. आणि दुपडी तर वा मज्जाच येते जेवायला. एकदा नक्की करून बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यात थोडं मीठ घालायचं, थोडं तेल घालायचं, तुम्ही तूप घातलं तरी चालेल. आणि थंड पाण्याने आपण जशी कणिक भिजवतो तशी ही कणिक भिजवून घ्यायची. नंतर थोडं तेल लावून आपलं कणिक एकदम मऊ करून घ्यायचं आणि एक रुमाल त्यावर झाकून ठेवायचा. त्यानंतर आपण काय करायचं, आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे, आंब्याचा रस करायचा. आंब्याचा रस तर काही सांगायला नको, सगळ्यांना येतो आणि सगळ्यांच्या आवडीचा, त्यामुळे कसा करायचा तो सगळ्यांनाच माहीत आहे. त्यानंतर आपण दुपडी कशी करायची ते बघूया. सगळ्यात अगोदर दोन छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या. तिला एका लाटीला तूप लावून घ्यायचं, नंतर त्यावर दुसरी लाटी ठेवायची आणि आपण जशी पोळी लाटतो तशी ही दुपडी लाटायची. खूप मस्त लागते ही दुपडी आणि दुपडी बरोबर रस खाण्याची मज्जा म्हणजे वा वा वा, अगदी सोने पे सुहागा. तर नक्की करा तुम्ही, तुमच्या घरच्यांना पोळीपेक्षा आणि पुरीपेक्षा ही दुपडी खूप आवडेल. त्यानंतर आपण काय करायचं, आपण जशी पोळी लाटतो तशी ही लाटून घ्यायची, पण आकाराने थोडी छोटी लाटायची, पोळीसारखी मोठी नाही करायची आणि थोडी पातळच असू द्यायची. त्यानंतर तव्यावर तूप किंवा तेल घाला आणि नंतर आपली ही दुपडी तव्यावर टाका. त्यानंतर काय करायचं आपण की एकदम मस्त क्रिस्पी भाजून घ्यायची. खाली वर त्या दुपडीला तूप लावायचं. थोडी मस्त भाजून झाली की दोन्ही बाजूनी छान शेकून झाली की तिला हाताने मोकळी करायची. आता तुम्ही म्हणाल की मोकळी कशी करायची, तर आपण काय करायचं, ही दुपडी दोन्ही बाजूनी तूप किंवा तेल लावून छान शेकून घ्यायची. शक्यतो तुम्ही तूपच लावा, तूप लावल्यावर ही दुपडी खूप मस्त लागते. त्यामुळे काय करायचं, आपण थोडी भाजून झाल्यानंतर पोळीचे असे हळूच दोन लेअर आपोआप वेगळे होतात. आपण थोडं फक्त अलगद बाजूला केले की हे दोन्ही लेअर वेगळे होतात. त्यानंतर मध्ये भरभरून तूप लावा आणि खालीवर सुद्धा तुपडीला खूप तूप लावा आणि मस्त दुपडीची मज्जा घ्या. खूप जणांना पोळी आवडते, पुरी आवडते, पण ही दुपडी सुद्धा पोळी आणि पुरीपेक्षा काही कमी नाही हं. नक्की करा. आणि जर तुम्ही ही दुपडी एकदा केली तर तुम्ही पुरी आणि पोळी रसबरोबर कधीच खाणार नाही, याची मी 100% खात्री देऊन सांगते. कारण ही दुपडी खूप मऊ लागते आणि एकदम पातळ असते. आपण जी पोळी दोन थराची पोळी करतो ती पूर्ण मधून मोकळी होऊन तिच्या अगदी पातळ पातळ दोन थर होतात. मी जर व्हिडिओ टाक त्यानंतर मी एका भांड्यात रस करून घेतला. आमच्या घरी मिक्सरमधला रस अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी असा आंबा पिळून रस करते, त्यात दूध साखर घालते. तो दुपडी बरोबर खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय होतं ना, तुम्ही जर व्हिडिओ लाईक केली तर मी टाकलेली नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येते आणि मी टाकलेली नवीन व्हिडिओ लगेच तुम्हाला दिसते. त्यामुळे नक्की लाईक करायला विसरू नका. चला तर मग लवकर भेटू आपण अशा छान नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही मस्त हा थंडगार रस आणि गरम गरम दुपडीची मज्जा घ्या. Bye bye.